नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वे? तर सर्वात आधी स्वागत आहे तुमचं Rarest kitchen या आपल्या कुकिंग चॅनलमध्ये. तर मंडळी, बरेच दिवस कोणती नवीन चिकनची रेसिपी बनवली नव्हती, तर म्हटलं आज एक नवीन चिकनची रेसिपी बनवून बघूयात. रेसिपी बनवली आणि खूप चविष्ट झालेली, तर ठरवलं तुम्हालासुद्धा ही रेसिपी दाखवूयात, जेणेकरून तुम्हीसुद्धा या रेसिपीचा आस्वाद घेऊ शकाल. जर तुम्ही नेहमीचं चिकन ग्रेव्ही खाऊन कंटाळला असाल तर ही व्हाईट सॉस चिकनची रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी अत्यंत सोपी आहे, तर रेसिपी पूर्ण बघा आणि ही रेसिपी तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा, जेणेकरून जेव्हा तुमचा white sauce chicken बनवण्याचा बेत असेल तेव्हा तुम्हाला ही रेसिपी लगेच भेटावी. चला तर मग सुरू करूयात white sauce chicken बनवण्यासाठी. सर्वात आधी आपल्याला चिकन कापून घ्यायचं आहे. तर आपण ह्या रेसिपीसाठी 400 ग्राम बोनलेस चिकन घेतलेलं आहे. आता हे बोनलेस चिकन आपल्याला मध्यम साईजमध्ये कापून घ्यायचं आहे. एवढ्या चिकनमध्ये जेमतेम 4 ते 5 माणसांचा आरामात खाऊन होईल. जर तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता आणि त्यानुसार मसाले कमी जास्त करू शकता. तुम्ही बघू शकता की आपण चिकनचे मध्यम आकाराचे क्यूब्स कापून घेतलेले आहेत. आता आपलं चिकन मध्यम आकाराच्या क्यूब्सने कापून झालेले आहेत, तर एका बाउलमध्ये चिकन ठेवूयात आणि त्यामध्ये आपल्याला मॅरिनेशनचे मसाले टाकायचे आहेत. तसं आपल्याला मॅरिनेशनसाठी जास्त मसाल्यांची गरज नाही आहे. तर सर्वात आधी आपण मॅरिनेशनसाठी टाकूयात अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ, 2 टीस्पून मैदा आणि 1 टीस्पून लिंबाचा रस. आता सर्व मसाले चिकनसोबत आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मॅरिनेशनसाठी पाहिजे तर तुम्ही मैदा स्किप करू शकता आणि चिकन लवकर सॉफ्ट होण्यासाठी आपण लिंबाच्या रसचा वापर केलेला आहे. सर्व मसाले चिकनसोबत मिक्स करून झाल्यानंतर 15 ते 20 मिनिट चिकनला आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. चिकन मॅरिनेट झाल्यानंतर एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून चिकनला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. इथे आपली कढई छोटी असल्यामुळे आपण चिकनला 2 बॅचमध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहोत. चिकन चांगल्या प्रकारे फ्राय झाल्यानंतर चिकनला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता अशाच प्रकारे उरलेले चिकनसुद्धा आपण फ्राय करून घेऊयात. चला तर आता बाकीचं उरलेलं चिकनसुद्धा आपण फ्राय करून घेतलेलं आहे, तर सर्व चिकन आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला एका कढईमध्ये 1 टीस्पून तेल घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये आपण टाकणार आहोत 2 टेबलस्पून बटर. आता बटर पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे. कढईमध्ये बटर जळू नये म्हणून आपण थोडंसं तेल कढईमध्ये टाकून घेतलं होतं.
बटर पूर्ण मेल्ट झाल्यानंतर आता आपण कढईमध्ये टाकणार आहोत 1 टेबलस्पून लसूण आणि 1 टेबलस्पून आलं. आता आलं लसूण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की आपण इथे आलं लसूणची पेस्ट न वापरता आलं लसूण बारीक कापून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहिजे तर आलं लसूणची पेस्टसुद्धा वापरू शकता, पण कापून घेतलेलं आलं लसूणची चव ह्या रेसिपीमध्ये अजून चांगली लागते. म्हणजे तुम्हाला जर ही रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमचे लाईक बघूनच आम्हाला अशा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मोटिवेशन भेटत असतं. तसंच चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या, तेव्हाच तुम्हाला अशा रेसिपी मराठीमध्ये बघायला मिळतील. आता आपण बघू शकतो की आलं लसूणला हलका ब्राऊन कलर यायला सुरू झालेला आहे. तर आता आपण कढईमध्ये टाकणार आहोत 2 टेबलस्पून मैदा आणि मैदासुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे. मैदा हलका ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आपण ह्या रेसिपीमध्ये मैदा आपल्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी वापरणार आहोत. तर तुम्हाला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी जशी पाहिजे त्यानुसार तुम्ही मैद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चला तर आता मैदा फ्राय करून झालेला आहे. तर आता आपण कढईमध्ये टाकणार आहोत 150 ml fresh cream. Fresh क्रीमला mix करून घेऊयात. आता आपल्याला लगेचच कढईमध्ये टाकायचं आहे 250 ml दूध. परंतु दूध आपल्याला सर्व एकदम टाकायचं नाही आहे. दूध आपण थोडं थोडं टाकून मिक्स करत जाणार आहोत. सर्व दूध एकत्र टाकल्याने आपल्या ग्रेव्हीमध्ये गाठी बनू शकतात, त्यामुळेच आपण थोडंसं दूध टाकून मिक्स करून पुन्हा थोडंसं दूध टाकत जाणार आहोत. असं करून आपण सर्व दूध टाकायचं आहे. थोडं थोडं दूध टाकून मिक्स केल्याने आता आपण बघू शकतो की आपल्या ग्रेव्हीमध्ये थोडेसुद्धा लम्स बनलेले नाही आहेत. यानंतर आपण आपल्या व्हाईट सॉसच्या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत मसाले. तर मसाल्यामध्ये आपण घेऊयात 1 tablespoon oregano, 1 tablespoon red chilli flakes, अर्धा टीस्पून काळी मिरी आणि चवीनुसार मीठ. सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले चांगले मिक्स झाल्यानंतर आपला व्हाईट सॉस तयार झालेला आहे. तर आता आपण व्हाईट सॉसमध्ये फ्राय केलेले चिकन टाकू शकतो. चला तर मग आता फ्राय केलेले चिकन व्हाईट सॉसमध्ये टाकूयात आणि मिक्स करून घेऊयात. व्हाईट सॉस आणि फ्राईड केलेले चिकन मिक्स झाल्यानंतर आपलं व्हाईट सॉस चिकन खाण्यासाठी रेडी आहेत. तर आपण ते आता सर्व करू शकतो. तर मंडळी, कशी वाटली ही तुम्हाला ही सोपी आणि टेस्टी व्हाईट सॉस चिकनची रेसिपी? ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसंच आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर वाट कसली बघताय, लगेच सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या मित्र मैत्रिणींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, see you in the next video.